आज शेतकरी हक्क परिषदेच्या निमित्तानं वेगवेगळ्या शेतकरी संघटना, सामाजिक संघटना, लोकप्रतिनिधी एकत्रित येऊन महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा अधिकार काय आहे, हक्क काय आहे आणि या संदर्भामध्ये काय करायला पाहिजे तयार करून त्याच्यावर आधारित असं एक जनआंदोलन भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उभा करायचं. महायुतीच्या नेत्यांनी दिलेलं आश्वासन जे आहे सातबारा कोरा करायचं किंवा हमीभावावर वीस टक्के अनुदान देण्याचं, ही दोन्ही आश्वासन हवेत विरलेली आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये दररोज आठ ते नऊ शेतकरी आत्महत्या करतायत. मध्ये पुढच्या आठवड्यामध्ये एकत्रित बसतोय. एक दोन दिवसाचं अधिवेशन घेऊन, गरज भासली तर दोन दिवसाचं किंवा एक दिवसाचंही घेऊ आणि मग त्यानंतर खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रव्यापी अशा प्रकारचं जनआंदोलन पुकारायचं, याबद्दल एक आम सहमती निर्माण झालेली आहे. पंधरा ऑगस्ट नंतर आम्ही एकत्रित बसून त्या अधिवेशनाची तारीख जाहीर करू आणि जे आता आले नाहीत, आज आले नाहीत, अशा वेगवेगळ्या संघटनांना सुद्धा त्या ठिकाणी आम्ही निमंत्रित करू आणि सगळ्याच शेतकऱ्यांच्यासाठी लढणाऱ्या संघटना एका मंचावर येऊन, एका ठिकाणी येऊन किमान समान कार्यक्रमावर आधारित, त्यात मुख्य पॉईंट असेल तो शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचा बजावण्यासाठी म्हणून राज्यव्यापी अशा प्रकारचं आंदोलन आमचं त्या अधिवेशनामध्ये आम्ही घोषणा करू.
बोला बोला, पाटील बोला.
आज पुण्यात या ठिकाणी जी शेतकऱ्यांची परिषद झाली त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील प्रमुख शेतकरी संघटना एकत्र आल्या. आताच राजू शेट्टी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणि बच्चू कडू साहेबांनी मगाशी जाहीर केल्याप्रमाणे या सर्व संघटना मिळून आम्ही काही किमान समान कार्यक्रम तयार करतोय. केवळ एवढ्याच संघटना नव्हे तर बाकीच्या सुद्धा महाराष्ट्रातील काही प्रमुख संघटनांना निमंत्रण दिलं जाईल आणि त्या सर्वांनी मिळून शेतकऱ्यांचे आज जे कळीचे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणं, कर्जमाफी करणं हा प्रमुख मुद्दा जरूर असेल. त्याच्या जोडीला जमीन अधिग्रहणाचे जे प्रोजेक्ट महाराष्ट्रात सुरू आहे त्याच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रचंड संताप आहे. शक्तीपीठ महामार्ग आहे, वाढवण बंदर आहे, सुरजागडमध्ये सुरू असलेलं जमीन अधिग्रहण आहे, याच्याबद्दलची भूमिका लोकांमधून पुढे येते हा प्रश्न असेल. पीक विम्याच्या बद्दल लोकांमध्ये असंतोष आहे. शेतकऱ्यांच्या हिताची पीक विमा योजना राबवली पाहिजे याच्याबद्दल लोकांच्या भावना पुढे येत आहेत. बच्चू कडू साहेबांनी जो मुद्दा अनेक दिवस लावून धरलाय तो म्हणजे शेतीमालाचा उत्पादन खर्च कमी करण्यासाठी रोजगार हमीच्या अंतर्गत शेती कामं ही टाकली पाहिजेत यासारखे मुद्दे आहेत. आणखीनही इतर काही मुद्दे आहेत. या सगळ्याचा विचार विनिमय अधिवेशनामध्ये करून किमान समान कार्यक्रम ठरवून सर्व प्रमुख शेतकरी संघटना ज्या या किमान समान कार्यक्रमाला त्यांना मान्य असेल राजकारणाच्या पलीकडे जात एकत्र येतील आणि सर्व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन एक मोठं जनआंदोलन उभं करतील अशा प्रकारचा निर्णय आज झालेला आहे. हा ऐतिहासिक निर्णय आहे. महाराष्ट्राची शेतकरी समुदाय आणि जनता या निर्णयाचं स्वागत करेल हा आमचा विश्वास आहे.
पाटील.
आज बच्चूभाऊंच्या आणि राजू शेट्टी साहेबांच्या, नवले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण शेतकरी हक्क परिषद घेतली. या ठिकाणी मी एवढंच सांगतो की मी शिवसेना या पक्षाचा प्रतिनिधी म्हणून माननीय उद्धवजी ठाकरे साहेब नेहमीच शेतकऱ्यांच्या बाजूने राहिलेले आहेत. इथून पुढेही आता सर्व मान्यवर मंडळी ठरवतील की शेतकऱ्यांचा हक्कासाठी जे किमान समान कार्यक्रम आखून त्यासाठी पक्ष म्हणूनही आणि आम्ही शेतकरी म्हणूनही त्या सगळ्यांसोबत राहू. आणि आज जे आले नाही त्यांनाही आमचं आव्हान आहे, सगळ्याच राजकीय पक्षांनी या ठिकाणी आपली राजकीय जोडी बाजूला ठेवून शेतकरी म्हणून आपण एकत्र येणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि शेट्टी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पुढच्या आठवड्यात आम्ही बसून एक राज्यव्यापी अधिवेशन आणि किमान समान कार्यक्रम ठरवून हे सर्व जर एकेरी लढा दिला तर निश्चितच सरकार कोणाचं जरी असलं तर शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करून घेता येतील असं मला वाटतं.
झालं.
आज
आता मागचं राहू दे.
शेतकरी हक्क परिषदेच्या माध्यमातून
असे.
बच्चूभाऊ असतील, राजू शेट्टी साहेब असतील, नवले साहेब आणि उपस्थित सर्व शेतकरी संघटना या सर्वांनी मिळून शेतकऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत आणि सरसकट कर्जमाफी असेल, पीक विम्याचा मुद्दा असेल, यासाठी आताच मान्यवरांनी सांगितलं त्याप्रमाणे पंधरा ऑगस्ट नंतर सर्वजण एकत्रित मिळून एक शेतकऱ्यांसाठी जन आंदोलन कसं उभा करता येईल यासाठी आम्ही सर्वजण एकत्रितपणे लढाई लढू आणि यामध्ये शेतकरी कामगार पक्ष शेतकऱ्यांसाठी भविष्यकाळ.
आंदोलन उभं करण्याचा हा जो प्रयोग आहे हा अतिशय स्तुत्य आहे आणि यामध्ये शेतकरी हक्क परिषदेमध्ये ज्या हक्कांवरती चर्चा झाली तो कर्जमुक्ती हा शेतकऱ्यांचा हक्क आहे आणि ते मिळालीच पाहिजे, याच्यासाठी हा प्रामुख्याने लढा उभा राहणार आहे. त्याचबरोबर शेतीमालाचे भाव पाडण्यासाठी जे अधिकार सरकारला प्राप्त होतात असे सर्व कायदे नष्ट झाले पाहिजे. त्याच्यामध्ये शेड्यूल नाईन सारखाही विषय आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना न्याय मागण्याचा सुद्धा अधिकार राहत नाही, ते सुद्धा याच्यामध्ये आले पाहिजे. शेतकऱ्यांना व्यापाराचं स्वातंत्र्य, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि अनावश्यक खर्च शक्तिपीठ मार्गासारखे टाळून शेतकऱ्यांच्या हितासाठी ज्या काही योजनांवरती खर्च करायला पाहिजे ते सरकारने करायला हवेत. यासाठी आता होणाऱ्या अधिवेशनामध्ये सर्व महाराष्ट्रातील शेतकरी एकजूट होऊन सरकारकडे आपलं गाऱ्हाणं घेऊन जातील अशी अपेक्षा आहे.
थोडक्यात घ्या.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्यासाठी शेतकरी हक्क परिषदेचं आयोजन आदरणीय लोकनायक बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली केलं. याचे अध्यक्ष राजूभाऊ शेट्टी आणि सर्व उपस्थित मान्यवर. आज जे या ठिकाणी ठराव केले गेले यामध्ये राज्य सरकारने जो शक्तीपीठ महामार्ग सक्तीनं केलेला आहे याच्यातले जवळपास चाळीस हजार कोटी रुपये रिलीज करून राज्यातल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती द्यावी. जर सरकारने हे केलं नाही तर सोळा तारखेच्या छत्रपती संभाजीनगरच्या बैठकीमध्ये आम्ही दुसरा एक ठराव या ठिकाणी करू की राज्यातली शेतकऱ्यांची संख्या ही पन्नास टक्क्यापेक्षा अधिक आहे. बच्चूभाऊंना आणि राजू शेट्टींना विनंती आहे की दोन्ही आमदार या ठिकाणी आहेत की राज्यातल्या शेतकऱ्यांना आवाहन करून या सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांचा अविश्वास ठराव मांडावा अशी या ठिकाणी मी मागणी करतो. धन्यवाद.
झालं? पाटील आहे. कोणा?
बच्चूभाऊ बोला तुम्ही आता. बच्चूभाऊ तुम्ही बोला.
हा बोलतो, घ्या ना एक शेवटचं.
राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवरावजी जानकर साहेबांच्या माध्यमातून आज शेतकरी हक्क परिषद होते. भूमिकेसोबत निश्चित राष्ट्रीय समाज पक्ष शेतकरी म्हणून आम्ही सगळेजण या सगळ्यांच्या सोबत आहोत हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
सगळं झालं ना? प्रश्न विचारा ना आता.
तुम्ही निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचं म्हणताय, ते खरंच पाळलं जाईल तुमच्याकडनं?
मला असं वाटतंय का हा प्रयत्न करायला काही हरकत नाही. ईव्हीएम मशीनचा घोळ किंवा मतदानातला जो घोळ आहे तो तर आहेच, पण भाव भेटत नाही किंवा शेतकऱ्याचं भलं होण्याचं कुठलंही धोरण आखत नाही, तो एक निषेधाचा धूर असला सूर असला पाहिजे. कारण ते म्हणा आहे, तू थांब, तू पत्रकार आहे और तिकडे आहे, मला वाटलं इकडे बसले.
राहुल गांधींनी काल ते सगळं डाटा त्याचा फटका बसलाय का तुम्हाला? खरंच बोगस मतदान झालंय का राज्यात?
आणि त्यांनी आता एवढं स्पष्ट करून दाखवलं आहे ना.
नाही, पण तुम्हाला बसलाय का?
तुम्हाला पटलं का एवढं सांगा.
नाही, मला पटलं म्हणून
बस तर मग.
तुम्हाला तुम्हाला बसलाय का?
माझी तरी मतं चोरीला गेली आहेत मला.
बहिष्कार टाकून प्रश्न सुटणार आहेत का मग? कारण कित्येक दिवस झालं सगळ्या संघटना.
नाही, ते क्लिअर करा, बहिष्काराचं
नाही, हा एक प्रस्ताव आहे, अजून त्याच्यावर आम सहमती झालेली नाही,
अजून अजून निश्चित नाही आहे.
चर्चा आहे
त्याच्यावर आम्ही विचार करू. हा एक पर्यायापैकी एक पर्याय आहे.
तर माझं मत मी मांडलंय.
त्याच्यावर सर
नवले साहेब, तुम्ही म्हणले की जसं पुणतांब्याचं शेतकऱ्यांचं आंदोलन.
प्रकारचा प्लॅन करून आंदोलनाचा कॉल दिला जाईल आणि तो यशस्वी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
एकाच मंचा या आज एवढंच ठरलेलं आहे की एकाच मंचावर येऊन आता पुढचे प्रयत्न अजून ताकदीनं करायचे.
बरोबर.
जे